हस्ते पार पडत आहे.
ज्ञानज्योती क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची आज जयंती आहे. तरी सर्वप्रथम मान्यवरांच्या हस्ते सावित्रीबाई फुलेंच्या प्रतिमेचे अभिवादन हा कार्यक्रम सर्वप्रथम होत आहे. त्यानंतर सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन त्यांच्या प्रतिमेस झालेले आहे. तरी कार्यक्रमाचा उद्घाटन सोहळा या ठिकाणी पार पडत आहे.
Shrimant malojiraje krushi pradarshan 2025 चे उद्घाटन प्रमुख अतिथी म्हणून लाभलेले माननीय डॉक्टर प्रशांत कुमार पाटील, कुलगुरू, महात्मा फुले कृषी विद्यापीठ, राहुरी यांच्या शुभ हस्ते पार पडत आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय आमदार श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर, माजी सभापती, विधान परिषद, maharashtra राज्य, अध्यक्ष, फलटण एज्युकेशन सोसायटी फलटण यांचे सहर्ष स्वागत. तसेच आजच्या उद्घाटनाच्या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती म्हणून लाभलेले माननीय श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर, माजी अध्यक्ष, सातारा जिल्हा परिषद सातारा, सेक्रेटरी, फलटण एज्युकेशन सोसायटी फलटण, माननीय श्री शरदराव रणवरे, व्हाईस चेअरमन, महाविद्यालयीन समिती, माननीय श्री अरविंद निकम, प्रशासन अधिकारी, फलटण एज्युकेशन सोसायटी फलटण या सर्वांचे सहर्ष स्वागत.
काका कुठे गेलाय? दादा, 2 मिनिट थांबा म्हणा, 2 मिनिट थांबा इथं.
तसेच सर्व गव्हर्निंग काउन्सिलचे मेंबर्स यांचे सुद्धा सहर्ष स्वागत. तसेच माननीय डॉक्टर SD Nimbalkar sir, प्राचार्य, श्रीमंत शिवाजीराजे उद्यानविद्या महाविद्यालय फलटण, माननीय डॉक्टर UB Chavan sir, प्राचार्य, कृषी महाविद्यालय फलटण, तसेच उपस्थित इतर मान्यवर, प्राध्यापक वर्ग, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी व उपस्थित सर्व शिवाजीराजे उद्यानविद्या महाविद्यालय फलटण व कृषी महाविद्यालय फलटण यांचे विविध उत्पादने या तंत्रज्ञान यांची माहिती शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवणे, घरगुती वस्तू खरेदी करण्याची सुवर्ण संधी, प्रदर्शनाचे शेतकऱ्यांना होणारे फायदे, कन्या, शेतीची अवजारे, सेंद्रिय शेती, पशुधन, पशुसंवर्धन व संगोपन, डेअरी, पोल्ट्री, पीक पॉलीहाऊस, ठिबक, स्प्रिंकलर, PVC pipe, drone, कृषी पंप, वीज रोपे, नर्सरी, सेंद्रिय शेती, गांडूळ व शेणखते, जैविक तंत्रज्ञान.
2 minute थांबा महाराज साहेब, Maharaj साहेब, 2 मिनिट. इकडे इकडे.
Shrimant malojiraje कृषी प्रदर्शन 2025. आयोजन श्रीमंत शिवाजीराजे उद्यानविद्या महाविद्यालय व कृषी महाविद्यालय फलटण. या कृषी
विजिट चालली, विजिट झाली की
shrimant malojiraje krushi pradarshan 2025 चे खास आकर्षण मनोज अशोकराव कदम व अमोल राजेंद्र कदम गिरवी गावचे खिल्लार प्रेमी यांचा काजळी खिल्लार बैल प्रदर्शनाचे खास आकर्षण. तसेच चिरंजीव आदिराज संतोष पवार फलटणकर यांचा चार पायांचा सोन्या कोंबडा हे सुद्धा प्रदर्शनाचे खास आकर्षण आहे. धन्यवाद.
ते खायला काढा बाबांना आणि
श्रीमंत शिवाजीराजे उद्यान.
श्रीमंत मालोजीराजे.
सोसायटीच्या कृषी महाविद्यालय तसेच हॉर्टिकल्चर महाविद्यालय आणि ह्या संस्थेच्या माध्यमातून फलटण नगरीमध्ये हे कृषी प्रदर्शनाचं आयोजन केलेलं आहे. हा एक कॉलेजचा अत्यंत चांगला उपक्रम आहे, कारण ह्या प्रदर्शनाच्या माध्यमातून सर्व या भागातल्या पंचक्रोशीतल्या शेतकऱ्यांना इथं व्हिजिट करता येईल. आणि मी आज सर्व स्टॉलला व्हिजिट केली तर सर्व प्रकारचे स्टॉल तिथं आहेत. ॲग्रिकल्चर इनपुट्स म्हणजे बी बियाणं असेल, स्प्रिंकलर असेल, ड्रीप असेल, अजून वेगवेगळ्या टिश्यू कल्चरचे काही प्लांट्स पाहिले, अशा सर्व प्रकारची टेक्नॉलॉजी इथं पाहायला मिळत आहे. त्याचप्रमाणे आज आपण जर बघितलं तर मेकॅनायझेशन ही काळाची गरज आहे. मेकॅनायझेशनच्या संदर्भामध्ये सर्व प्रकारचे ट्रॅक्टर्स, वेगवेगळ्या विविध कंपन्यांचे ट्रॅक्टर्स, त्यांचे इक्विपमेंट्स, त्याचेसुद्धा स्टॉल इथं मला पाहण्यास मिळाले. त्याचप्रमाणे ड्रोनच्या बाबतीमध्ये सुद्धा आता ही नवीन टेक्नॉलॉजी आलेली आहे शेतकऱ्यांच्या प्लांट प्रोटेक्शनसाठी, तर त्याच्या संदर्भामध्ये सुद्धा इथं ड्रोनचं प्रात्यक्षिक शेतकऱ्यांना पाहायला मिळणार आहे. आणि मी तसंच बऱ्याच ठिकाणी बघितलं की गटशेती आहे, फळांचं गाव आहे, या विविध अनोख्या आणि नाविन्यपूर्ण आधुनिक सर्व गोष्टी इथं शेतकऱ्यांसाठी उपलब्ध आहेत. आणि मला वाटतं सर्व शेतकऱ्यांनी, शेतकरी बांधवांनी या प्रदर्शनाचा फायदा घ्यावा, जास्तीत जास्त संख्येनं या प्रदर्शनाला भेट द्यावी व चांगलं तंत्रज्ञान आपल्या घरी घेऊन जावं. एवढं बोलतो आणि थांबतो.
सर्वप्रथम या ठिकाणी मी डॉक्टर पाटील साहेब यांचे मनापासून आभार मानतो की त्यांनी फलटण एज्युकेशन सोसायटी आणि कृषी महाविद्यालय श्रीमंत शिवाजीराजे उद्यान महाविद्यालय यांच्या विद्यमाने हे कृषी प्रदर्शन ह्या ठिकाणी ठेवलेलं आहे. त्याचं उद्घाटन करण्याचं त्यांनी मान्य केलं आणि त्याचप्रमाणे त्यांच्या हस्ते काही वेळापूर्वीच या कृषी प्रदर्शनाचं उद्घाटन झालेलं आहे. या दोन्ही महाविद्यालयाचा सोसायटीचा उद्देशच हा आहे की जे जे नवीन तंत्रज्ञान कृषी क्षेत्रामध्ये येऊ पाहत आहे त्याची ओळख शेतकऱ्यांना व्हावी आणि त्याचबरोबर जैविक शेतीकडे सुद्धा आपण वळत असताना त्याच्या संबंधाने सुद्धा अनेक स्टॉल्स आपल्याला पाहायला मिळतील आणि ज्याची आज खऱ्या अर्थाने गरज आहे. या सर्वाचा विचार करता कॉलेजमध्ये केवळ मुलांना शिकवणं हा नाही तर आजूबाजूच्या सर्व शेतकऱ्यांना त्याच्यामध्ये जे नवीन तंत्रज्ञान येतं ते पोचवणं आणि त्यांच्या शेतीमध्ये चांगल्या प्रकारे कसं उत्पन्न वाढेल, कुठली पिकं घ्यायची याच्या संबंधाचं मार्गदर्शन आणि त्याचप्रमाणे सध्याच्या काळात आपण एकंदरीत मजुरांची परिस्थिती पाहता मेकॅनायझेशनकडं वळण्याच्या दृष्टीने त्या ठिकाणी अत्यंत गरजेचं आहे आणि त्याकरता ड्रोन असेल औषध फवारणीसाठी किंवा इतर जी उपकरणं आहेत ती उपकरणं त्या ठिकाणी वापरली जावी असा दृष्टिकोन ठेवून हे प्रदर्शन भरवण्याचा प्रयत्न या दोन्ही महाविद्यालयांनी, फलटण एज्युकेशन सोसायटीने केला. त्याला बऱ्यापैकी यश आलेलं आपण पाहत आहोत आणि अनेक शेतकऱ्यांनी या ठिकाणी येऊन तालुक्यातल्या, तालुक्याच्या बाहेरच्या या परिसरातल्या त्याचा लाभ घ्यावा अशा प्रकारची मी विनंती करत आहे.